नमस्कार, मी अनिल सावंत पुन्हा एकदा रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले स्वागत करतो. काल डोंगरगाव येथे अचानक वादळी वाऱ्यासह पाऊस, झगडेपाडा येथे वीज कोसळून श्री पोपट देवाजी सावंत यांचा बैल अचानक मृत्यू झाला आहे. पुरकर तात्या पंचनामा केला. बऱ्याच शेतकऱ्यांचे नुकसान झाले. तसेच डोंगरगाव सरपंच, उपसरपंच व सदस्य व ग्रामसेवक यांनी बऱ्याच ठिकाणी पाहणी केली. तसेच मराठी शाळा ते आढाव बाबा या नाल्याला पूर आल्याने मोठाभाऊ परबत सावंत यांच्या घराच्या चारी बाजूने पाण्याने आढा मारला होता. तसेच छोटा नाल्याचे नदीसारखे रूपांतर झाले व बऱ्याच शेतकऱ्यांचे नुकसान झाले. योगेश भैयाजी सावंत व दादाजी गोपाळा पानसरे पावसामुळे पूर आल्याने यांचे टमाटे वाहून नेले आहे. या शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. संदीप महादेव सावंत यांच्या घराची भिंत पावसामुळे व वाऱ्यामुळे पडून गेले. तसेच प्रकाश कारभारी पानसरे यांच्याही टमाटे वाहून गेली आहे. बापू पवार व नागू पवार यांचेही घर पावसाने पडून गेले आहे. जिवंतहानी कुठल्याही प्रकारे झालेली नाही. तसेच राकेश रमेश सावंत यांची विहीर बुडून गेली आहे. रामराज्य स्टार टी व्ही न्यूजकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव.